नमस्कार मंडळी, केस गळती, कमकुवत हाडं आणि वारंवार येणारा थकवा या सगळ्यांसाठी आपल्या स्वयंपाकघरामध्येच एक साधा आणि नैसर्गिक उपाय आहे. आज आपण बनवणार आहोत अशी एक खास घरगुती रेसीपी जी चवीला तर छान आहेच आणि आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरू शकते. चला मग लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथे 1 किलो आवळे मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले 10 मिनटं. त्यानंतर 2 ते 3 वेळा आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्या प्रकारे कॉटनच्या नॅपकिनवरती ठेवायचे, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ना ते सगळं निथळून जातं. आवळे पूर्णपणे इथे कोरडे करून घ्यायचे, पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये. या प्रकारे कोरडे असे पुसून घ्यायचे. या प्रकारे सगळे आवळे इथे कोरडे पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर हा आवळा ना किसून घ्यायचा आहे. इथे मी बारीक दातांची किसणी घेतलेली आहे, तुम्ही जाडसर असं सुद्धा किसून घेऊ शकता. आवळा हा गुणधर्माने तुरट जरी असला ना तरी त्याचे आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असे फायदे आहेत. आवळ्यामुळे ॲसिडिटी कमी होते, भूक वाढते, केस गळती कमी करण्यासाठी आवळा खूप मदत करतं, स्किन सुधारते, त्या पचनसंस्था सुधारते. म्हणजे एक नाही भरपूर असे उपाय आहेत आवळ्याचे. आता इथे मी तुम्हाला एक आवळा किसून दाखवलेला आहे. एका आवळ्याचा एवढा किस पडलेला आहे. असे सगळे आवळे किसून घेते. ही आवळ्याची बी आहे ना ती पण फेकून द्यायची नाही. सगळ्या आवळ्याच्या बिया एका भांड्यामध्ये पाणी घालून ठेवायच्या आणि ते सकाळी डिटॉक्स वॉटर आपण घेऊ शकतो. या प्रकारे मी सगळे आवळे इथे किसून घेतलेले आहेत आणि एवढा हा खीस तयार झालेला आहे. आता हा जो खीस आहे ना हा मोजून घ्यायचा किती आहे तो. आता इथे जेवढा आवळ्याचा किस आहे ना तेवढाच आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. इथे मी गूळ घेतलेला आहे, तेवढाच आपला आवळ्याचा किस तयार झाला होता. हे बघा, त्या सेम प्रमाणामध्येच गूळ घेतलेला आहे. आता त्यानंतर एक मोठी कढई घ्यायची आणि कढईमध्ये आपल्याला लेयर करून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर खाली गुळाचा लेयर घालायचा आहे, म्हणजे गूळ घालायचा आहे, त्याच्यावरती परत इथे आवळा घालायचा आहे, आवळ्याचा किस, त्याच्यावरती परत गूळ घालायचा आहे. असे एकावर एक असे गुळाचे आणि आवळ्याचे लेयर करून घ्यायचे आहेत. तुम्ही माझ्या ह्या प्रकारे एकदा रेसीपी करून बघा, इतकी छान रेसीपी ही होते आणि आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. या प्रकारे मी आवळ्याचे आणि गुळाचे सगळे लेयर इथे करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण ही जी कढई आहे ना ही गॅसवर ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं आहे. आत्ता हे काहीच हलवायचं नाही आहे आपल्याला, हे लेयर असेच ठेवायचे आहेत. आता गॅसवरती मी ही कढई ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मी स्लो ठेवलेली आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. आता झाकण काढून बघूया, 10 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आता खालच्या लेयरचा जो गूळ असतो ना तो शिजला जातो, त्याला पाणी सुटतं आणि गूळ गोड असतो आणि आवळा जो असतो ना आंबट तुरट असतो, त्याच्यामुळे दोन्हीचं कॉम्बिनेशन होऊन ह्याला मस्त असं पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता आता खाली पाणी सुटलेलं आहे.
या प्रकारे, कारण आपण इथे काही तुपाचा वगैरे वापर केला नाही आहे, डायरेक्ट आपण हे घातलेलं आहे, याच्यामध्ये लेयर केलेले आहेत. यामुळे हे लेयर करायचे. लेयर केल्यामुळे काय होतं की आवळा आणि गूळ पूर्ण एकजीव असा होतो, छान एकत्र मिक्स होतो आणि त्यामुळे आपल्या ह्या रेसिपीला चव खूप छान येते. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. कारण त्यानंतर पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि 10 मिनटं परत हे शिजू द्यायचं आहे. एक 10 मिनटं झालेली आहेत, आपण वरचं झाकण काढून बघूया. आता हे छान उकळायला लागलेलं आहे. आवळा पण इथे शिजलेला बऱ्यापैकी दिसतोय आणि कलरसुद्धा याचा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मगाच्यापेक्षा अगदी डार्क असा चॉकलेटी कलर झालेला आहे आणि आवळा पण शिजल्यासारखा दिसायला लागलेला आहे. आता याच्यामध्ये आपण इतर जिन्नस ॲड करूया. यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे मी घातलेले आहेत, 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे, 1 चमचा सुंठ पावडर घातलेली आहे, 1 चमचा इथे जिरा पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा इथे सेंधवचं मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा काळं मीठ घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे. मीठ तुमच्या चवीनुसार इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. सेंधव मिठाच्या ऐवजी साधं मीठ थोडं जरी घातलं तरी सुद्धा चालेल, पण सेंधव आणि काळ्या मिठामुळे चव खूप छान येते याला. त्यानंतर पुन्हा हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेले तुम्ही बघू शकता. आता हे पाणी आहे ना जरासं आपल्याला आटायला पाहिजे झालं आहे. त्याच्यावर पुन्हा मी झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा एक 5 मिनटं शिजू दिलेलं आहे. 5 मिनटं परत हे शिजलेलं आहे. 5 मिनटं परत हे वाफवून घेतल्यामुळे आपण ह्याच्यामध्ये दालचिनी घातलेली आहे किंवा वेलची पावडर, सुंठ पावडर जी घातलेली आहे, सेंधवचं मीठ वगैरे घातलेलं आहे, त्याचा ना पूर्णपणे ह्याच्यामध्ये उतरतं, सगळं व्यवस्थित एकजीव होतं, मिक्स होतं आणि ती चव पूर्णपणे आवळ्याच्या किसला लागते. याच्यामध्ये जिरा पावडर मी जी घातलेली आहे ती तुम्हाला जर आवडत नसेल तर जिरा पावडर स्किप करू शकता. सगळं पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे, छान 5 मिनटं वाफवून घेतलेलं आहे. आता पुन्हा एक 2 ते 3 मिनटं आपण झाकण न घालता, म्हणजे वरती झाकण ठेवलं की अजून पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे झाकण न ठेवता नुसतंच आपल्याला हे स्लो गॅसवरती असं परतवायचं आहे एक 2-3 मिनटं, ह्यापेक्षा जास्त नाही. थोडंसं रसरशीत असायला पाहिजे कारण गूळ घातल्यामुळे घट्ट होऊ शकतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी इथे कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे अर्धा चमचा. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. मी इथे फक्त छान कलर पण येतो आणि एक चव मस्त येते यासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. आता असा चटपटीत आंबट गोड तिखट, तिखट म्हणता येणार नाही, अगदी थोडंसं मी याच्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घातली त्याच्यामुळे, पण चव खूप छान येते ह्या रेसिपीची. तुम्ही या प्रकारे एकदा कधी करून बघितलेलं आहे का? आणि आपण याच्यामध्ये तेलाचा, तुपाचा कसलाही वापर केलेला नाही आहे, पाण्याचा अंश घातलेला नाही, म्हणजे पाणी याच्यामध्ये अजिबात घातलं नाही आहे, त्यामुळे हा बरेच दिवस टिकतो. तुम्ही पोळीबरोबर भाकरीबरोबर तर खाऊ शकताच, पण सकाळी उपाशीपोटी वगैरे तुम्ही हे घेतलं तर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होणार नाही किंवा कधी डोकं दुखत असेल तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी पण हे चांगलं मदत करतं. केस गळती थांबवतं, पचन व्यवस्थित होतं. खूप काही अशा फायदेशीर गोष्टी आहेत. आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं आणि नंतर बरणीत भरायचं आहे. आता मी तुम्हाला इथे बाऊलमध्ये काढून दाखवते. असा हा एवढाच रसरशीत आपण करायचा आहे, याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. जास्त शिजवलं तर ते गूळ असल्यामुळे अगदी घट्ट होऊ शकतो थंड झाल्यानंतर, कारण हे जरी आत्ता पातळ थोडंसं वाटलं ना तरी थंड झाल्यानंतर पूर्णपणे घट्टसर असं होत जातं. तर तुम्ही बघू शकता मी हे बाऊलमध्ये पहिले काढून घेतलं आहे, पूर्णपणे थंड करून घेतलं आहे किंवा एक दिवस रात्री तसंच बाहेर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बरणीमध्ये घालू शकता. आणि त्यानंतर असं बरणीमध्ये भरून ठेवायचं. काचेच्या बरणीतच शक्यतो भरायचं, कारण आंबट पदार्थ असतो तो, आंबट गोड पदार्थ जे असे असतात की नाही, जे बरेच दिवस टिकणारे असतात, ते शक्यतो काचेच्या बरणीतच घालायचे. काचेच्या बरणीत असं पूर्णपणे हे भरून ठेवायचं. 6-7 महिने अगदी व्यवस्थित टिकतं, अजिबात खराब होत नाही आहे. फक्त ओला चमचा वापरायचा नाही,
ओला हात लावायचा नाही आणि सारखं सारखं हे बरणीचं झाकण उघडायचं नाही. शक्यतो अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे आपला त्याचा जास्त हात लागणार नाही. थोडं काढून दुसऱ्या बाऊलमध्ये किंवा बरणीमध्ये काढून घ्यायचं जेवढं वापरासाठी लागणार आहे. अशा प्रकारे तुम्ही जर हे वापरलं ना तर हे वर्षभर पण छान टिकतं.
रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या पेजला फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.